नमस्कार, PM creators या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी ही आपल्याला एक सुंदर अशी मोत्यांची सुपारी कशी बनवायची ते शिकवणार आहे. ही मोत्यांची सुपारी करायला अतिशय सोपी आहे, पण थोडे पेशन्स आपल्याला ठेवायला लागतात. मग ही अशी एक सुंदरशी सुपारी तयार होते. तर ही सुपारी बनवण्यासाठी आपल्याला लागणारे हे ही अशी एक मीडियम आकाराची सुपारी, हा गोल्डन पेपर आणि हे 2 नंबरचे मोती आणि हा एक कुंदन आणि हे 10 नंबरचा हा दोरा आहे, हा आपल्याला सुपारी बनवण्यासाठी लागणार आहे. तर ह्या सुपारीला मी असं होल पाडून घेतलेलं आहे. तर हे होल पाडण्यासाठी तिला एक 2-3 दिवस असं पाण्यामध्ये भिजत ठेवायची आणि मग रोज थोडं थोडं असं सुईने जाड असं ते दाभण असतं त्यांनी असं हे करून ह्याला असं हे सुपारीला होल पाडता येतं. तर असं हे मी सुपारीला मधोमध असं होल पाडून घेतलेलं आहे. आता ह्या सुपारीला हा गोल्डन पेपर मी लावणार आहे. असा हा गोल्डन पेपर मी सुपारीला छान असा लावून घेतलेला आहे. आता तुम्हाला पाहिजे तर असा हा गोल्डन पेपर तुम्ही लावू शकता, नाही तर सुपारी तशीच प्लेन ठेवली तरी छान दिसते. आता मी याच्यामधून अशी ही सुईवरती काढून घेतली या होलामधून, म्हणजे आपण सुपारीला मी पाडून घेतलेलं आहे. इथे गाठ मारलेली आहे. आता इथे आपण हे मोती विणून घेणार आहोत.
हे असं येणार आणि हे आपल्याला इथंपर्यंत असं मणी आपण हे असे ओवून घ्यायचे आहेत. इथे मी हे 12 मोती विणून घेतलेले आहेत, ओवून घेतलेले आहेत दोऱ्यामध्ये. हे 12 मोती आहेत, हे सगळे क्रीम कलरचे आहेत, सगळे ओवून घेतले. आता इथे ही जी पहिली गाठ आहे आपली, तर त्या गाठीच्या मधून आपण इथे अशी ही सुई काढून घेणार आहोत, म्हणजे हे असं घट्ट बसेल. गाठीमधून मी आता ही सुई काढून घेतलेली आहे. हे पहिल्यांदा असं करताना थोडा त्रास होतो आपल्याला, मग नंतर ते व्यवस्थित डिझाईन करत जातो. आता ह्या गाठीतून मी इथे थोडंसं कुंदन ठेवण्याला चिकटायचं आहे ना आपल्याला, त्यामुळे थोडीशी स्पेस ठेवायची. आणि आता परत इथे जे हे आहे होल पाडलेलं आहे त्याच्यातून आपण अशी सुई इकडे वरती काढून घ्यायची असे. इथे परत आपण हे 12 मोती विणून घ्यायचे. 3 4 7 8 9 10 11 आणि हा 12. परत आपण हे 12 मोती दोऱ्यामध्ये ओवून घेतलेले आहेत. तर ते ह्याच्या लाईनी तिथे घ्यायचे असे असे. आणि आता परत इथूनच अशी ही सुई आपण वरच्या दिशेने काढून घ्यायची. होलातून नीट अशी सावकाश ती अशी येते.
इथे परत 12 मोती विणून घ्यायचे, ओवून घ्यायचे. परत मी 12 मोती दोऱ्यात ओवून घेतले. हे इथलं अंतर हे सेम ठेवायचं, म्हणजे मग इथे हे सगळे असे सेम येतात. इथे मी थोडंसं ओपनच ठेवलेलं आहे, दोरा दिसतोय. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही खालपर्यंत ओवून घेऊ शकता मोती, पण मग ती सुपारी जरा बसायला नीट बसत नाही, खालीवर होऊ शकते, म्हणून मी हे असं करून घेतलं. असं अशा रीतीने हे आपण पूर्ण सुपारीभर असे हे मोती 12-12च्या अशा लाईनी करून घेणार आहेत आणि असंच प्रत्येक वेळेला खालून वरच्या दिशेने काढून घ्यायचं आहे. इथे परत मी हे असे 12च मोती ओवून घेतलेत सुईमध्ये आणि इथे त्या होलातूनच असं आपण ही सुईवरती काढून घेतली असे. हे नंतर सगळं आपल्याला हे मोती सगळे एकसारखे करून घ्यायचे आहेत. सेम विणायचे हे सेम 12 मोती. खूप सोपे आहे बनवायलाही. आपल्याला फक्त 12-12 मोती ओवून घ्यायचे आहेत. फक्त सुरुवातीला जे आपण म्हटलं ना की होल पाडावं लागतं ते सुपारीला, त्याच्यात फक्त आपला वेळ जातो, म्हणजे कारण ते लगेच पडत नाही होल, त्याला अशी सुपारी भिजत ठेवावी लागते खूप पाण्यामध्ये असे, आणि मग जसं आपल्याला वेळ होईल तसं हळूहळू ते सुईनी होल पाडत जायचं. मग ते थोडं थोडं असं करता करता हे पूर्ण असं होल त्याला पडतं. जेव्हा मग ते पूर्ण होल पडेल तेव्हा मग तिला ती वाळवायची, म्हणजे परत वाळून घ्यायची छान कडकडीत आणि मग हे विणायला घ्यायचं. त्याशिवाय काही विणायचं नाही, नाही तर मग सुपारी जर ओली राहिली ना आतून तर मग सगळी खराब होऊन जाईल. म्हणून आपण थोडी वाट बघायला लागते. पण एकदा का बनली की खूप सुंदर दिसते. 3 6 3 9 10 11 12, हे 12 मोती झालेत. परत परत इथूनच नीट घ्यायचं, कारण आता इथे दोरे खूप झालेत ना, तर मग दोऱ्यात पण अडकलं जातो. त्यामुळे व्यवस्थित बघूनच अशी आपण ही सुईवरती काढून घ्यायची अशी. नंतर शेवटी सगळं आपण असं सारखं करून घ्यायचं. आपल्याला जितके पाहिजे तेवढं हे भरेपर्यंत आपल्याला हे असंच ओवत बसायचं, हे असंच ओवत राहायचं. हे पूर्ण असे होईपर्यंत आपण हे असं ओवून घ्यायचे मोती 12-12 आणि सुपारीमधून काढून घ्यायचे. एक वेगळ्या पद्धतीची सुपारी आहे आणि अतिशय सुंदर दिसते. आपण दरवेळेला करतो त्या वेगळ्या असतात, तर ह्याच्यात पण तुम्ही डिझाईन करू शकता तुम्हाला पाहिजे तसं, की वेगवेगळ्या कलर्सच्या माळा एकत्र करून तुम्ही असं करू शकता. मध्येच गोल्डन मोती घालू शकता, तुम्हाला पाहिजे तसे मोती वापरून तुम्ही हे डिझाईन करू शकता. मी आता इथे फक्त हे पांढरे मोती वापरलेले आहेत, पण ह्याच्यात तुम्ही तुमच्या आयडियाने खूप छान छान सुपाऱ्या बनवू शकता. हे असं सारखं ॲडजस्ट करावं लागणार आहे. माझ्या मते अजून इथे 3 ते 4 माळा बसतील.
तर अशा प्रकारे हा माझ्या 17 ओळी झालेल्या आहेत. ते सुपारीवर डिपेंड करतं, जेवढी तुम्ही लहान घेताल तर कमी होईल, ओळी कमी होतील, मोठी घेतली तर अजून ओळी वाढतील. तर आता माझा इथे हा दोरा इथे आहे, तर हा बंद करून टाकायचा ना आपल्याला. तर इथे असं घ्यायचं आहे आणि ही अशी आपण आता इथे गाठ मारणार आहोत आणि ह्या एका ओळीतून कुठल्या तरी आपण असं हे वरती सगळी सुई काढून घ्यायची, अशी वरती काढून घेतली आणि इथे हा दोरा मग कट करायचा आहे, म्हणजे गाठ सुटण्याची किंवा दोरा निघून येऊन आपले मणी सुटण्याची काही भीती राहत नाही. आता हे असं सगळे सारखं करून घ्यायचं आहे आणि इथे मी हे जे कुंदन आहे ते मी इथे असं चिकटवून घेणार आहे. हे मी कुंदन असं चिकटवून घेतलं आहे आणि अशा रीतीने ही आपली सुंदरशी सुपारी तयार झालेली आहे. तर तुम्ही ही अशी सुपारी नक्की करून बघा. ही दिसायला खूप सुंदर दिसते, करायला पण सोपी आहे. तर ही सुपारी नक्की करा आणि माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की त्याला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर अशा प्रकारे हा माझ्या 17 ओळी झालेल्या आहेत. ते सुपारीवर डिपेंड करतं, जेवढी तुम्ही लहान घेताल तर कमी होईल, ओळी कमी होतील, मोठी घेतली तर अजून ओळी वाढतील. तर आता माझा इथे हा दोरा इथे आहे, तर हा बंद करून टाकायचा ना आपल्याला. तर इथे असं घ्यायचं आहे आणि ही अशी आपण आता इथे गाठ मारणार आहोत आणि ह्या एका ओळीतून कुठल्या तरी आपण असं हे वरती सगळी सुई काढून घ्यायची, अशी वरती काढून घेतली आणि इथे हा दोरा मग कट करायचा आहे, म्हणजे गाठ सुटण्याची किंवा दोरा निघून येऊन आपले मणी सुटण्याची काही भीती राहत नाही. आता हे असं सगळे सारखं करून घ्यायचं आहे आणि इथे मी हे जे कुंदन आहे ते मी इथे असं चिकटवून घेणार आहे.
हे मी कुंदन असं चिकटवून घेतलं आहे आणि अशा रीतीने ही आपली सुंदरशी सुपारी तयार झालेली. तर अशी ही सुंदर सुपारी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की हे करून बघा आणि माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर त्याला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.